ओम नमो भगवते वासुदेवाय. तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील आपला दहावा स्कंद, दहाव्या स्कंदातील अध्याय 44. 44व्या अध्यायामध्ये आपण चाणूर, मुष्टिक इत्यादी पैलवानांचा व कंसाचा उद्धार पाहणार आहोत. श्री सुख म्हणतात, श्रीकृष्णांनी चाणूरादिकांना मारण्याचे निश्चित ठरवून स्वतः चाणूराला आणि बलराम मुष्टिकाला जाऊन भिडले. एकमेकांना जिंकण्याच्या हेतूने त्यांनी हातांना हात बांधले आणि पायात पाय अडकवून ताकदीने ते आपापल्याकडे दुसऱ्यांना ओढू लागले. त्यांनी कोपरापासूनच्या हातांना हात, गुडघ्यांना गुडघे आणि डोक्यांना डोके आणि छातींना छाती टेकून ते एकमेकावर आघात करू लागले. गरगर फिरवणे, लांब ढकलणे, मिठीत घेणे, खाली पाडणे, पुढे जाणे, मागे येणे इत्यादी प्रकारची ते एकमेकावर डावपेच करू लागले. तसेच वर उठवणे, उचलणे, चाल करून जाणे आणि किंवा स्तब्ध उभे राहणे अशा रीतीने ते शरीरांना इजा पोहोचवू लागले. परीक्षिता, कुस्त्यांची ही दंगल पाहण्यासाठी नगरातील पुष्कळशा महिलासुद्धा आल्या होत्या. मोठमोठ्या पैलवानांबरोबर हे लहान अशक्त बालक लढत आहेत असे पाहून त्या मुलांची दया येऊन त्या गटागटाने आपापसात चर्चा करू लागल्या. येथे हे राजसभेतील लोक केवढा अधर्म करीत आहेत पहा. राजाच्या समोरच हे बलवान आणि दुर्बल यांची कुस्ती करू पाहत आहेत. वज्राप्रमाणे कठोर शरीर असणारे व मोठ्या पर्वतासारखे दिसणारे हे मल्ल कोणीकडे आणि अजून तारुण्यात सुद्धा न आलेले अतिशय कोमल शरीराचे हे किशोर कोणीकडे. या पाहणाऱ्या लोकांना धर्माचे उल्लंघन केल्याचे पाप निश्चितच लागणार. वास्तविक जेथे अधर्म असेल तेथे कधीच थांबू नये. बुद्धिमान पुरुषाने सभेत उपस्थित असलेल्यांचे दोष जाणल्यास त्या सभेमध्ये जाऊ नये. कारण तेथे जाऊन त्यांचे अवगुण न सांगणे, गप्प बसणे किंवा मी जाणत नाही असे म्हणणे या तिन्ही गोष्टी मनुष्याला दोषाचे भागीदार बनवितात. शत्रूच्या चारी बाजूंनी फिरणाऱ्या श्रीकृष्णांच्या मुखकमलाकडे पहा तरी. कमळाच्या पानावर पाण्याचे बिंदू चमकावे त्याप्रमाणे त्यांच्या शरीरावर घामाचे बिंदू चमकत आहेत. मुष्टिकावर रागावल्यामुळे डोळे लाल झालेला बलरामांचा चेहरा तुम्हाला दिसत नाही का? तरीसुद्धा त्यांच्या अनावर हास्यामुळे तो किती सुंदर दिसत आहे नाही? खरे पाहू जाता व्रजभूमी किती धन्य आहे. कारण हे पुरुषोत्तम तेथे मनुष्याचा वेश घेऊन लपून राहतात. स्वतः भगवान शंकर आणि लक्ष्मी त्यांच्या चरणांची पूजा करतात. तेच प्रभू तेथे रंगीबिरंगी रानफुलांची माळ घालून बलरामांसह बासरी वाजवीत, गायी चारीत, निरनिराळे खेळ खेळत आनंदाने विहार करतात. दोन्ही डोळ्यांनी नित्य निरंतर यांच्या रूपमाधुर्याचे पान करणाऱ्या गोपींनी कोणती तपश्चर्या केली होती कोण जाणे. यांचे स्वयंसिद्ध रूप म्हणजे लावण्याचे सार सर्वस्वच. जगात कोणाचेही रूप यांच्या तोडीनेही नाही.
तर मग अधिक कोठून असणार? हे रूप क्षणाक्षणाला नवेच भासते. सर्व यश, सौंदर्य आणि ऐश्वर्य यांचे हे एकमेव आश्रयस्थान आहे. याचे दर्शन तर अतिशय दुर्लभ आहे. व्रजातील गोपी धन्य होत. नेहमी श्रीकृष्णामध्येच चित्त लावून राहिल्यामुळे प्रेमपूर्ण हृदयाने व प्रेमाश्रूंनी सद्गदित झालेल्या कंठाने त्या धार काढताना, दही घुसळताना, धान्य कांडताना, जमीन सावरताना, बालकांना झोके देताना, रडणाऱ्या बालकांची समजूत घालताना, त्यांना न्हाऊ माखू घालताना, घरांची झाडझूड करताना अशी सगळी कामे करीत असताना श्रीकृष्णाच्या गुणांचेच गायन करीत. हे जेव्हा प्रातःकाळी गायींना चारण्यासाठी व्रजातून वनामध्ये जातात आणि सायंकाळी त्यांना घेऊन परत येतात, तेव्हा त्यांनी वाजवलेली मधुर बासरी ऐकून गोपी लगबगीने घरातून बाहेर रस्त्यामध्ये येतात. त्यावेळी स्मित हास्य तसेच दयेने भरलेल्या नजरेने युक्त असे त्यांचे मुखकमल त्यांना पाहायला मिळते. केवढे हे त्यांचे पुण्य! हे भरतश्रेष्ठा, त्या स्त्रिया जेव्हा असे बोलत होत्या, त्याचवेळी भगवान श्रीकृष्णांनी शत्रूला मारण्याचा मनोमन निश्चय केला. स्त्रियांची ही भयाकुल बोलणी ऐकून त्यांचे आई-वडील पुत्रस्नेहामुळे शोकाने विव्हळ झाले, कारण आपल्या पुत्राचे शौर्य त्यांना माहीत नव्हते. श्रीकृष्ण आणि चाणूर हे दोघेही वेगवेगळ्या प्रकारचे डावपेच करीत एकमेकांशी त्याप्रमाणे कुस्ती लढत होते. तसेच बलराम आणि मुष्टिकसुद्धा लढत होते. भगवंताच्या वज्रापेक्षाही कठोर अशा अंगाच्या रगडण्याने चाणूराची अंगे खिळखिळी होऊ लागली. त्यांना वारंवार मूर्छा येऊ लागली. शेवटी अत्यंत चिडून त्याने ससाण्याप्रमाणे झडप घातली आणि दोन्ही हातांच्या मुठी वळून त्याने भगवान श्रीकृष्णांच्या छातीवर प्रहार केला. ज्याप्रमाणे फुलांच्या गजऱ्यांच्या मारण्याने हत्ती जराही विचलित होत नाही, त्याप्रमाणे त्याने केलेल्या प्रहाराने भगवान थोडेसुद्धा विचलित झाले नाहीत. त्यांनी चाणूराचे दोन्ही हात पकडले आणि त्याला अत्यंत वेगाने पुष्कळ वेळा गरगरा फिरवून जमिनीवर आपटले. त्या वेगानेच त्यांचे प्राण निघून गेले. त्यांची वेशभूषा अस्ताव्यस्त झाली आणि त्यांचे केस व फुलांच्या माळा विस्कटल्या. इंद्रध्वजाप्रमाणे तो खाली पडला. त्याचप्रमाणे मुष्टिकानेसुद्धा अगोदर बलरामांना एक ठोसा लगावला. त्यावर बलवान बलरामांनी त्यांना अतिशय जोरात चापट मारली. चापट बसताच तो कापू लागला. अत्यंत व्यथित झालेला तो तोंडातून रक्त ओकीत प्राण जाऊन वादळाने उखडलेल्या झाडाप्रमाणे जमिनीवर पडला. हे राजन, योद्ध्यांमध्ये श्रेष्ठ असणाऱ्या बलरामांनी यानंतर कूट नावाच्या पहिलवानाला समोर येताच बेफिकीरपणे अगदी सहज डाव्या हातात ठोशाने मारले.
भगवान श्रीकृष्णांनी त्याच वेळी पायाने ठोकर मारून शलाचे मस्तक उडवले आणि तोषलाला उभे चिरले. अशा प्रकारे दोघांचेही प्राणोत्क्रमण झाले. जेव्हा चाणूर, मुष्टिक, कूट, शल आणि तोषल हे पाचही पहिलवान मारले गेले, तेव्हा बाकीचे आपले प्राण वाचविण्यासाठी तेथून पळून गेले. यानंतर भगवान श्रीकृष्ण बलरामांनी आपल्या बरोबरीच्या गोपांना जवळ बोलावून त्यांना भिडून नाचत गात ढोलाच्या नादात आपल्या नुपुरांचा आवाज मिसळून ते विजयोत्सव साजरा करू लागले. रामकृष्णांच्या या अद्भुत
वाचते का गावात चालले तिरक मामी स्वाब मामी येतात का बघते.
कृत्याने सर्व लोकांना अतिशय आनंद झाला. कंसाखेरीज श्रेष्ठ ब्राह्मण आणि साधुपुरुष वाह वाह म्हणून प्रशंसा करू लागले. मोठमोठे पहिलवान मारले गेले किंवा पळून गेले हे पाहून भोजराज कंसाने आपली वाद्ये वाजविणे बंद केले आणि आपल्या सेवकांना आज्ञा केली, अरे, वसुदेवांच्या या दुराचारी मुलांना नगराच्या बाहेर हाकलून द्या. गोपांचे सर्व धन हिसकावून घ्या आणि दुर्बुद्धी नंदाला कैद करा. अत्यंत कुबुद्धी आणि दुष्ट अशा वासुदेवाला ताबडतोब मारून टाका. तसेच माझा बाप उग्रसेनही आपल्या अनुयायांसह शत्रूंच्याच पक्षाला जाऊन मिळाला आहे, म्हणून त्याला सुद्धा जिवंत ठेवू नका. अशा प्रकारे बडबडणाऱ्या कंसावर अविनाशी श्रीकृष्ण चिडले आणि वेगाने सहजपणे त्या उंच मंचावर उडी मारून चढले. अहंकारी कंसाने जेव्हा पाहिले की आपला मृत्यूच समोर येऊ लागला आहे, तेव्हा त्याने लगेच सिंहासनावरून उठून हातात ढाल तलवार घेतली. हातात तलवार घेऊन प्रहार करण्यासाठी आकाशात उडणाऱ्या ससाण्याप्रमाणे तो कधी डावीकडे तर कधी उजवीकडे जाऊ लागला. तेवढ्यात गरुडाने सापाला पकडावे तसे असह्य प्रखर तेज असणाऱ्या भगवंतांनी त्याला घट्ट पकडले. याच वेळी कंसाचा मुकुट खाली पडला आणि भगवंतांनी त्याचे केस पकडून त्याला सुद्धा त्या उंच मंचावरून खाली आखाड्यात आपटले आणि स्वतंत्र व सगळ्या विश्वाचा आश्रय असणाऱ्या पद्मनाभांनी स्वतः त्याच्यावर उडी मारली. यामुळे कंसाचा तात्काळ मृत्यू झाला. नंतर जसा सिंह हत्तीला फरफटत नेतो त्याचप्रमाणे सर्वांच्या देखत श्रीकृष्णांनी कंसाचे प्रेत जमिनीवर फरफटत नेले. हे नरेंद्रा, त्यावेळी सगळ्यांच्या तोंडून हाय हाय असे मोठ्याने उद्गार निघाले. अत्यंत भयभीत होऊन कंस नेहमी श्रीकृष्णांचेच चिंतन करीत असे. तो खाता पिताना, झोपताना, चालताना, बोलताना किंवा श्वास घेताना अशा सर्वच वेळी आपल्या हातात सुदर्शन चक्र घेतलेल्या भगवान श्रीकृष्णांनाच पाहत होता. त्यामुळेच त्याला दुर्लभ अशी भगवंताची सारूप्य मुक्ती मिळाली. कंक, न्यग्रोध इत्यादी कंसाचे धाकटे 8 भाऊ मोठ्या भावाच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी संतापून त्याच्या अंगावर धावले. ते मोठ्या आवेशाने युद्धाच्या तयारीने येत असलेले पाहून बलरामांनी परिघाने सिंह पशूंना मारतो त्याप्रमाणे त्यांना मारले. त्यावेळी आकाशात दुदुंबी वाजू लागल्या. भगवंताचे विभूतिस्वरूप असलेले ब्रह्मदेव, शंकर इत्यादी देव आनंदाने पुष्पवर्षाव करीत त्यांची स्तुती करू लागले. अप्सरा नृत्य करू लागल्या. महाराज कंस आणि त्याच्या भावाच्या पत्न्या स्वजनांच्या मृत्यूमुळे अत्यंत दुःखी झाल्या. त्या डोकी बडवून घेऊ लागल्या. त्यावेळी त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. वीरशय्येवर कायमची झोप घेणाऱ्या आपल्या पतींना कवटाळून शोकग्रस्त झालेल्या त्या वारंवार अश्रू ढाळीत मोठा आक्रोश करू लागल्या. हे नाथ, हे प्रियतमा, हे धर्मज्ञा, हे करुणामया, हे अनाथवत्सला, आपल्या मृत्यूने आमचाही मृत्यू झाल्यासारखाच आहे. आमची घरे आज उजाड झाली. आमची मुले अनाथ झाली. हे पुरुषश्रेष्ठा, या पुरीचे आपणच स्वामी आहात, स्वामी होता. आपण गेल्याने येथील उत्सव संपले, मांगल्य लयाला गेले. ही मथुरा नगरी आमच्याप्रमाणेच अशोभनीय झाली. स्वामी, आपण निरपराध लोकांना अतिशय छळले, म्हणूनच आपली अशी दशा झाली. जीवांना पीडा देणाऱ्या कोणाचेच कल्याण होणार नाही. हे भगवान जगातील सर्व प्राण्यांची उत्पत्ती, स्थिती आणि प्रलयाचे कारण आहेत. जो याचे वाईट व्हावे असे इच्छितो तो कधीच सुखी होत नाही. श्री शुकदेव म्हणतात, जगाचे पोषण करणाऱ्या श्रीकृष्णांनी राण्यांचे सांत्वन केले आणि व्यवस्थित लोकरीतीनुसार मृतांचे क्रिया कर्म करविले. यानंतर श्रीकृष्ण बलरामांनी मातापित्यांना बंधनातून सोडविले आणि त्यांच्या चरणावर मस्तक ठेवून त्यांना वंदन केले. परंतु आपल्या मुलांनी वंदन केल्यानंतर सुद्धा देवकी आणि वासुदेवांनी ते जगदीश्वरच आहेत, पुत्र नव्हेत असे समजून त्यांना छातीशी कवटाळले नाही. उलट स्वतःच हात जोडले. अध्याय 44वा समाप्त.